ही काळी आई
धनधान्य देई,
NEXA Speciality Fertilizerचा प्रतिनिधी. आज आपण अ, सितपूर या गावामध्ये आलो आहोत. तर अजित गायकवाड यांनी अ, नेक्सा कंपनीचे चौदा अठ्ठेचाळीस आणि Xceler फॉस्फरिक ॲसिड हे दोन प्रोडक्ट त्यांनी अ, त्यांच्या प्लॉटवरती वापरले आहेत. त्यांना रिझल्ट कसा आला ते त्यांच्याकडून आपण आज अ, जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्ते, मी अजित भरत गायकवाड, मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकोणतीस पासष्ट अठ्ठ्याण्णव. मी आपल्या नेक्सा कंपनीचे चौदा अठ्ठेचाळीस सुरुवातीला वापरलं आणि अत्यंत अ, उत्तम असा अनुभव आला आणि अ, पिकाला पण फ्लावरला एकदम अ, पानं रुंद झाली आणि अ, वांग्याला पण अत्यंत चांगल्या प्रकारे फुटवे आले. आणि त्यानंतर Xceler म्हणून फॉस्फरिक ॲसिड यूज केलं आणि त्याचा पण उत्तम असा अ, अनुभव आला. अ, म्हणजे टाकलेली खतं घेण्यासाठी फॉस्फरिक ॲसिड अत्यंत उत्तम आहे आणि चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आला. मी शेतकऱ्यांना आवाहन करेन की आपण नेक्सा कंपनीचे खतं वॉटर सोल्युबल वापरा. धन्यवाद.
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
जोडते मना.